एकोणतीस मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एकोणतीस मे. भगवंताची तळमळ लागायला पाहिजे. ज्याला जे आवडतं ते आपण केलं तर त्याला गोडी लागते. भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीच गरज नसते. भगवंताचं प्रेम यायला त्याच्याशी आपलेपणा लावून ठेवावा. भगवंत जोडल्याशिवाय नाहीच राहणार असं ठरवावं. भगवंत जोडावा हे ठरल्यावर मला लोक नावं ठेवतील याचा विचार कशाला करायचा? निश्चय आहे तिथं सगळं काही सुचतं. तळमळ लागली म्हणजे मार्ग दिसतो. साधू संत मार्ग दाखवायला सतत तयार असतात. मात्र आपण आपली देहबुद्धी बाजूला ठेवून त्यांना शरण जावं. सर्व जग जर भगवंताचंच आहे तर मग काळजीचं कारण काय? उपाधी लावून घेतली कुणी? माझी मीच. मी निर्दोष होईन तेव्हाच लोक मला तसे दिसतील. आपल्या सर्व अवगुणांना कारण म्हणजे मी रामाला विसरलो हेच आहे. पाप कोणी पाहत नसेल तिथं वाईट कर्म आपण करतो, पण भगवंत चोहोकडं पाहतोय अशी जाणीव ठेवली म्हणजे असं पाप घडणार नाही. कोणतंही कर्म करताना फळाची आशा धरली तर ते घातक होतं. ज्यानं भगवंत जवळ आणला जातो तेच चांगलं कृत्य. स्नान संध्या केली आणि व्यवहार खोटा केला तर त्या संध्याचा काय उपयोग आहे? मनात कोणताही हेतू न धरता परमेश्वरावर श्रद्धा ठेवून वागावं. मन परमेश्वराला अर्पण करावं आणि ते दुसरीकडे गुंतवू नये. एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झालं नाही असं समजावं. माझा प्रयत्न व्हायचा असेल तसा हो, पण तुझा विसर पडू देऊ नको असं अनन्य भावानं भगवंताला म्हणावं. प्रत्येक कृतीत मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवावी. पडत्या काळातही जो भगवंताचा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती नाही वाटत. पांडवांच्या जवळ प्रत्यक्ष भगवंत असताना त्यांना कितीतरी संकटं सोसावी लागली. संकटं येऊ देऊन मग त्यातून बाहेर काढण्यापेक्षा भगवंतानं संकटं टाळलीच का नाहीत याचं उत्तर देणं सोपं आहे. पुष्कळ वेळा आपल्यावर येणारं संकट कुणी टाळलं तर ते संकट येणारच नव्हतं असं आपण समजतो. खरं सांगायचं म्हणजे संकटं ही आपल्या कर्माचीच फळं असतात.
संकटांमध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते. ज्यांना सर्व अनुकूल आहे त्यांना देखील समाधान हे नसतंच. म्हणून ज्यांना तितकी अनुकूलता नाही त्यांनी त्याबद्दल असमाधान ठेवण्याचं कारण नाही, कारण समाधान हे त्यामध्ये नाहीच नाही. असमाधान हा रोग सर्वांचा एकच आहे आणि भगवंताचं स्मरण हे औषधसुद्धा सर्वांना एकच आहे. ज्याचं समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचं समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये नक्की टिकेल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.